सोलापुरात तरुणाच्या हत्येची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सोलापुरात 26 वर्षीय तरुणाची अज्ञात कारणाने डोक्यात दगड घालून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रविवारी मध्यरात्री ही हत्येची घटना घडल्याचं बोललं जात आहे. जुळे सोलापूर परिसरातील कल्याण नगर मैदानात ही घटना घडली आहे. या हत्येच्या घटनेने सोलापूर परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुने सोलापूर परिसरातील कल्याण नगर मैदानात मध्यरात्री हत्येची घटना घडली आहे. या परिसरात तरुणाची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे. विनायक हाके असे मृत तरुणाचे नाव आहे. विनायक हाके हा मूळचा मोहोळचा रहिवासी असून 2 दिवसांपूर्वी तो सोलापुरात त्याच्या आजीकडे राहण्यास आला होता. हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. तरुणाच्या हत्येनंतर या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मोहोळमध्ये राहणारा विनायक त्याच्या मूळगावी सोलापूरला आजीकडे आला होता. आजीकडे आलेल्या विनायकची रविवारी मध्यरात्री अज्ञात कारणाने अज्ञात व्यक्तीने डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली आहे.